भाजप आमदार gopichand padalkar यांच्या नेतृत्वात पुण्यामध्ये काल एक सभा पार पडली. एका महिलेनं आत्महत्या केली, जिच्या मृत्यूस कारणीभूत धर्मांतर हा विषय होता सभेच्या केंद्रस्थानी. या सभेमध्ये बोलताना पडळकर यांनी FC रोडचा उल्लेख केला. या रोडवरती लव जिहादचा ट्रॅप रचला जात असल्याचं त्यांनी सांगितलं. काही तरुणींना 400चा ड्रेस 200मध्ये दिला जातो आणि त्यानंतर नंबर एक्सचेंज होतात आणि त्यानंतर पुढं लव जिहादच्या दृष्टीनं वाटचाल होते असं पडळकरांनी सांगितलं. मात्र FC रोडला खरंच अशा पद्धतीनं घटना घडामोडी घडतात का, याबद्दल आपण FC road व्यापारी संघटनेचे प्रमुख श्याम मारणे आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी डायरेक्ट संवाद साधूया आणि पडळकरांनी जो काही आरोप केला तर त्याच्यामध्ये तथ्य आहे का, तुम्हाला तसं काय जाणवलं आहे का, याबद्दल सांग.
पडळकर सरांनी काय आरोप केला ह्याच्यापेक्षा मी सर्व हिंदू मुलींना हात जोडून माझी विनंती राहील त्यांना की तुम्ही तुमचा नंबर कुणालाही शेअर करू नका, जेणेकरून आपल्यावरती आपण एखादा कॉल आला तर आपण त्यांना विचारतो की खरंच तू त्या कंपनीचा माणूस आहेस का. तसं या मुलींनी देखील, हिंदू मुलींनी आपण कुणाला नंबर देतोय, का देतोय, कशासाठी देतोय ह्याचा देखील पूर्णपणे शहानिशा करावी. आणि जर त्या मुलाने जर चुकीचा मेसेज जर तिला पास केला, चुकीचा फोन केला तर तिने आमच्यासारख्या हिंदू मुलांना, हिंदू संघटनेंना ताबडतोब येऊन सांगावं, ही मी त्यांना नम्र विनंती करेल की जेणेकरून पुढचा अनर्थ टाळता येईल. जर तुम्ही अशाच पद्धतीत पडळकर साहेबांना देखील पत्र पाठवलं, हिंदू संघटनेंना पत्र पाठवलं की माझ्यावरती अशा अशा प्रकारे मी चुकून माझा नंबर त्यांच्याकडे गेला होता काही कारणास्तव, पण आज तो मुलगा मला कुठल्या ना कुठल्या प्रकारे छळतोय किंवा मला अश्लील मेसेज पाठवतोय किंवा काहीतरी विचारणा करतोय, तर ह्या सगळ्या हिंदू संघटना त्या मुलीच्या मागे 100% उभ्या राहतील, ह्याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही.
पण सर, एकंदरीत जर आपण बघितलं फर्ग्युसन रोडची जी रचना आहे ती रचना कशा पद्धतीने आहे? जे व्यावसायिकांचं जर आपण वर्गीकरण करायला गेलो तर व्यावसायिकांचं प्रमाण कसं आहे, काय व्यवसाय तिथं कोण आहेत?
व्यवसाय ही हिंदू मुलं आहेत, पण काही हिंदू मुलांना आम्ही विचारलं, दुकानदारांना विचारलं की तुम्ही खऱ्या अर्थाने रोहिंगे किंवा बांगलादेशी मुलं तुम्ही ठरवलीत का, ह्याच्यावरती देखील ओहोपोह खूप झाला. त्याच्यावरती आम्ही पोलीस प्रशासनांना सांगितल्यानंतर पोलीस प्रशासनाने महापालिकेने देखील याच्यामध्ये काळजीपूर्वक लक्ष घातलं आणि सांगितलं गेलं की तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते जमा करा. मग पोलिसांनी वेळी अवेळी येऊन देखील तपासण्या केल्यात आणि त्याच्यामध्ये कुठेही आज तगायत तरी रोहिंगे कुठं सापडले गेले नाहीत. जर ते कोणी दुकानदार जरी कुठल्या रोहिंगे बांगलादेशाला जर ठेवत असेल तर त्यांनी त्यांना ठेवू नये, ही आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे. फुटपाथवरचं जर तुम्ही म्हणसाल तर आमचा देखील पथारी व्यावसायिकांना विरोध आहे. पथार हे मोकळं पाहिजे, जे ठराविक महापालिकेने ज्यांना लायसन्स दिले त्याच्या व्यतिरिक्त नको आहे.
बरोबर.
कारण की रात्री 1:30 बरं महापालिका देखील 10 वाजेपर्यंत त्यांचे कर्मचारी ठेवते. पूर्वी त्यांनी 11-11 वाजेपर्यंत कर्मचारी ठेवले, पण 24 तास महापालिका देखील लक्ष देऊ शकत नाही. त्याची काही जबाबदारी मनुष्य म्हणून आपली देखील आहे, संघटना म्हणून आमची.
बरोबर.
पण होतं काय, आमची सगळी दुकानं बंद झाल्यानंतर 10-10:30 नंतर जनरली ही व्यापाऱ्यांची दुकानं बंद होईल. त्याच्यानंतर ही जी कोणी पथारी व्यावसायिक येतात ते कुठून येतात, कसे येतात, काय येतात, ह्याच्याबद्दल काही कुणाला ठाव ठिकाणा लागत नाही.
रात्री रात्री 10-10:30 नंतर येतात.
हो, 10-10:30 नंतर ते येतात, ते रात्री 12:30-1 वाजेपर्यंत तो FC रोडला व्यवसाय चालू असतो.
बरं. मग आता जे रेग्युलर व्यवसाय करतात.
बऱ्याचदा पोलीस प्रशासन देखील पोलिसांचा वेळ काढून त्यांना बंद करतात. आमच्याकडे एक ग्रुप पण आहे, त्याच्यावरती स्वतः PI सरांनी सांगितलं, PI मॅडमनी सांगितलं की काही असेल तर आम्हाला कळवत जा. मग त्यांना कळाल्यानंतर ते लगेच मार्शल पाठवून ते बंदही करतात. पण प्रत्येकाला एक मर्यादा आहे की किती काम करायचं. पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासनाची भरपूर कामं आहेत, महापालिकेला देखील कामं आहेत. पण महापालिका 10 वाजेपर्यंत रात्री ते कंटिन्यू त्यांची माणसं उभे असतात, फुटपाथवरती कोणाला बसू नये म्हणून ते कायम त्यांच्या संग हुज्जत घालत असतात, काही जण त्यांच्या संग हुज्जत घालतात, असंही होतं बऱ्याचदा.
तिथं जी रात्री जी विक्री होते ड्रेस वगैरे किंवा टॉप वगैरे ह्यांची, तर ते बॉक्समध्ये घेऊन येतात, ती लोक कुठले असतात, काय तुमचं निरीक्षण काय?
तेच तर सांगितलं साहेब तुम्हाला की आम्हाला कळतच नाही आहे की मुलं कोण येतात आणि कुठली येतात. बरं त्यांना काय आपण विचारायला जाणार. बरं आम्ही जेव्हा घरी जातो दमून भागून सगळे व्यापारी, त्याच्यानंतर हे सगळे येऊन बसलेले असतात की मग तो त्यांचा तो वेळ चालू होतो. बरं यांना कुठून पुरवठा येतो, कुठून कपडे येतात, ते 100 रुपये 4 कसे विकू शकतात, ह्याचा छडा लावणं आमचं काम नाही ना.
बरोबर, ते पोलिसांचं.
मग ते तुमचं माध्यमांचं काम आहे, पोलीस माध्यमांचं काम आहे की जे कसं त्यातनं आपल्याला सोल्युशन काय काढता येईल.
बरं बरं. पण सर, मुद्दा लव जिहादचा आहे. तुम्ही गेले अनेक वर्ष तिथं व्यवसाय करताय, तुम्ही नेतृत्व करताय सध्या संघटनेचं. तुमच्या निदर्शनास अशा काही केसेस आल्यात का? किंवा आता जे त्यांनी दावा केला, आज देखील काही हिंदू संघटनांतल्या महिलांनी दावा केला की अशा अशा पद्धतीनं होतं, तर अशा पद्धतीच्या तक्रारी तुमच्याकडे काही आल्यात?
आमच्याकडे तरी कधी आल्या नव्हत्या, आल्या नाहीत. आज सगळ्यात तरी कुणी आम्हाला येऊन सांगितलेलं नाही आहे. मग माझं तेच म्हणणं होतं की ज्या मुली हिंदू संघटनेकडे जातात त्यांनी देखील पुढाकार घेऊन थोडंसं लिडरशिप घेऊन त्यांनी पोलीस स्टेशनला देखील नोंद केली तर आपल्याला नक्की कळेल की इथं नोंदणी किती झाल्यात, अशा प्रकरण किती घडलेत.
बरं बरं.
काय जसं पडळकर साहेबांना त्यांच्या विश्वासातल्या माणसांनी कोणीतरी जाऊन सांगितलं असणार की सर असं असं होतं. मग त्या जो कोणी त्यांचा कार्यकर्ता असेल, विश्वासू असेल, त्यांनी साहेबांना आजच सांगितलं पर्टिक्युलर अमुक तमुक नावाचं हे दुकान आहे, त्या दुकानामध्ये ह्या गोष्टी घडतात, तर आमच्यासारखे देखील व्यापारी त्या दुकानदाराला जाऊन जाब विचारतील.
बरोबर.
पडळकर साहेबांना देखील त्या दुकानदाराला जाब विचारता येईल की तुझ्या दुकानात असं चाललंय तर असं का चाललं, कशासाठी चाललं.
बरोबर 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 बरोबर.
म्हणजे पडळकर साहेब त्यांची ती राजकीय पॉवर वापरून पोलीस प्रशासनाला जागा करतील, पोलीस प्रशासन तिथे जाईल आणि त्याच्या आमच्याकडे आधुनिक कुठेही आपलं ठोस असं कुठेही कुठलाही love jihad झालाय असं सांगायला एकही मुलगी पुढे आलेली नाही.
म्हणजे म्हणजे तुमचं तुम म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जर का असं काही एखादा चुकून प्रकार घडला असेल, दुर्दैवी प्रकार घडला असेल, तर जे कोणी असतील दोषी किंवा ज्यांच्यावरती आरोप कोणावरती असेल त्यांना शिक्षा घडवण्यासाठी अद्दल घडवण्यासाठी तुम्ही स्वतः सगळे व्यापारी मिळून त्याच्या विरोधात उभा राहणार.
100% त्याला शिक्षा झाली पाहिजे. जर तो त्या चुकीच्या पद्धतीने जर त्या आपल्या हिंदू मुलींना फसवत असेल तर त्यांच्यावरती 100% गुन्हा हा दाखल झाला पाहिजे.
हम्म.
पण हिंदू मुलींना माझी परत एकदा विनंती आहे, हात जोडून ताई माई अक्का तुम्हाला विनंती आहे की तुमचा नंबर चुकीच्या माणसांना शेअर करू नका.
हम्म. हम्म.
आणि जर त्या नंबरवरनं जर तुम्हाला काही चुकीचे मेसेज आले, चुकीची काही बोलणं आलं, पर्सनल काही माहिती विचारली गेली तर तुम्ही 100% पोलिसांची मदत घ्या.
पर्सनल काही माहिती विचारले. हम्म.
तिथे देखील आमच्यासारखे सगळ्या हिंदू संघटना येतील. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, ह्या हिंदू संघटनेमध्ये सोनटक्के साहेब असतील, दत्ताभाऊ खाडे असतील, संदीप कडेकर असतील, जी कोणी हिंदू संघटना आहेत, गौड मॅडम होत्या, त्यांनी देखील संघटनेबद्दल हिंदू जागरूक व्हावा ह्या सगळ्या हिंदू संघटनेंनी सगळ्यांनी तिथे प्रयत्न केलेले आहेत.
हम्म. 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 हां. हम्म.
त्या सगळ्या रॅल्यांमधनं मी देखील गेलेलो आहे काही रॅल्यांमधनं, की सोनटक्के साहेब देखील म्हणले अरे आपल्याकडे खूप हे असं होतं आहे तर हे झालं नाही पाहिजे.
बरं बरं. हम्म.
म्हणलं सर हे 100% मला मान्य आहे, मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे.
हम्म. पण सर, हा जो आरोप आहे तर तो काय आज पहिल्यांदा होत नाही, याच्या आधी काही आरोप झालेले आहेत. याचा सगळ्याचा व्यापाऱ्यांच्या जो काही व्यवसाय तिथं चालतो त्याच्यावर काय परिणाम होतो?
सर होतो ना, न कळत हा परिणाम होतोच ना की बाबा इथं जो खऱ्या अर्थाने व्यापार करायला येतो आहे, आमच्या दुकानदारांवरती ह्या व्यवसायांमुळे, ह्या पथारी व्यवसायामुळे फरक पडतो ना,
हम्म.
की ब्रँडेड आणि हा लोकल माल ह्याच्यात फरक पडतो.
हम्म.
हा गोदीचा माल असतो वगैरे असं म्हटलं जातं.
बरं.
आम्ही कधी चेक करायला गेलोच नाही आणि तो आमचा व्यवसाय नाही काय, त्यामुळं आम्हाला पण दुकानदारांवरती परिणाम होतोय.
हम्म. हम्म. नाही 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 नाही. माझा प्रश्न असा आहे की लव जिहादचा जो आरोप झाला तो काय पहिल्यांदा झालेला नाही, याच्या आधी अनेक मोर्चे निघाले, काहींनी दावे केले, याचा तुमच्या व्यापारावर काय परिणाम झाला का?
नाही नाही, तसा काही आमच्या व्यापाऱ्यांवरती तसा परिणाम होत नाही.
अच्छा, पण पथारीवाल्यांच्या याच्यामुळे तुमच्या व्यवसायावर परिणाम होतो.
हां, त्यांचा हो की ती गर्दी FC रोडला खूप गर्दी आहे, मग चांगलं गिऱ्हाईक येत नाही, त्या गर्दीमध्ये घुटमळायला कोणी येत नाही.
हम्म. बरं. हम्म.
हे 200 रुपयाला जर चार मिळणारे असंच क्राऊड येणार असेल तर त्या FC रोडला जो स्टँडर्ड क्राऊड आहे तो येत नाही आहे.
सर, किती लोक, किती मुली किती असतात संध्याकाळी रात्री?
भयानक. हे गणपतीला जी गर्दी असते आपली, गणपती उत्सवामध्ये जशी गणपतीच्या मिरवणुकीला जशी गर्दी असते तशी जर तुम्ही शनिवार रविवार आलात तर ती मिळेल.
बरं.
पर हेच महापालिकेने ज्या दिवशी कारवाई असते किंवा पथरेवाल्याला एकालाही बसून दिलं जात नाही तेव्हा सगळे स्थानिक देखील खुश असतात आणि जायला यायला सगळ्यांना रस्ता मिळतो.
बरं.
म्हणजे कोणी कोणाला धक्काबुक्की करत नाही.
बरं.
तुम्ही रात्री, माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही रात्री शनिवार रविवार कधीतरी या, जेव्हा महापालिकेला सुट्टी असते, मग महापालिका तिथे त्यांचं काम करू शकत नाही. अशा वेळेला ही लोकं त्यांना कसं कळतं काय कळतं माहीत नाही, पण त्यावेळेला ते तिथं येऊन धंदा करतात. पण त्यावेळेला इतकी गर्दी असते, जसं मी तुम्हाला सांगितलं, उत्सवासारखी गर्दी असते.
सर, आणि पोलीस व्हेरिफिकेशनचा एक मुद्दा आहे, जे आपल्या जे रेग्युलर किंवा नियमितपणे जो व्यावसायिक आहेत जे फर्ग्युसन रोडला करतात, तर त्यांचं सगळ्यांचं व्हेरिफिकेशन, पोलीस व्हेरिफिकेशन करण्यात आलेलं आहे का? त्याच्यामध्ये काय बांगलादेशी, रोहिंग्या असे काय आढळून आले का जे आरोप होतात?
नाही, ते फुटपाथवरचे व्हेरिफिकेशन झालेलं नाही.
हां.
दुकानदारांचं लिंबाळकर PI मॅडमनी पूर्णपणे पुढाकार घेऊन ह्या सगळ्या गोष्टी केल्या की बाबा तुम्ही तुमच्या दुकानातले आम्हाला सगळे तुमचे जे कोणी म्हणजे बाहेर जे म्हणजे थोडक्यात आपल्या महाराष्ट्रातले पुण्यातले सोडून जे कोणी व्यापारी आहेत किंवा तुमच्याकडे कामगार आहेत, मग ते मॉमेडियन असो, उत्तर प्रदेशी असो, बाहेर कुठलाही जो असेल त्यांचे आम्हाला तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड द्या.
बरं.
मग त्याच्यावरती आम्ही काय गुन्हे आहेत का नाही ते आम्ही आमच्या पद्धतीने चेक करू. भले तो आंध्रातनं आला आहे, कर्नाटकनं आला आहे, कुठलाही असू द्या, त्याच्या तिकडं काही गुन्हे आहेत का हे देखील त्यांनी चेक करण्याचा प्रयत्न केला.
कोणी असू द्या.
म्हणजे तो गुन्हेगार इथं येऊन धंदा करत नाही ना, तुमच्याकडे नोकरी करत नाही ना, हे देखील त्यांनी पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके.
असं त्यांच्या निदर्शनास जर असं काही आलं असतं तर त्यांनी त्यांच्यावरती कठोर कारवाई केली असती.
बरं, शेवटी आता सांगा, पडळकरांना तुमचं काय सांगणं आहे किंवा जे मुली जातात तिथं त्यांना तुमचं काय सांगणं?
मुलींना मी पुन्हा पुन्हा सांगेल, ज्या हिंदू मुली आहेत, की तुम्ही लव जिहादच्या भानगडीत पडू नका. जर तुम्हाला असा कोणी मुलगा तुमच्याकडनं नंबर घेऊन जर त्रास देत असेल तर त्यावेळेला प्लीज तुम्ही पडळकर साहेबासारख्या माणसांना देखील सांगा, हिंदू संघटनेंना सांगा किंवा आमच्यासारख्या शेजारी पाजारी जो व्यापारी असेल त्याला सांगा की हा दुकानदार आम्हाला त्रास देतो, ह्या दुकानातला अमुक तमुक मुलगा आम्हाला अवेळी वेळी फोन करतो आणि आमच्याकडनं काहीतरी चुकीची माहिती घ्यायचा प्रयत्न करतो.
ओके, ठीक आहे. तर हे होते श्याम मारणे. त्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे फर्ग्युसन रोडची सध्याची काय परिस्थिती आहे. अशा पद्धतीचे लव जिहादचा जो आरोप यांनी केला पडळकरांनी, तशा पद्धतीची त्यांच्याकडे सध्या तर काही तशा पद्धतीची घटना आलेली नाही. मात्र जर का कुठल्या मुलीला अशा पद्धतीनं टार्गेट केलं जात असेल, पर्सनल माहिती विचारली जात असेल, तर त्यांनी निश्चितपणे आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही त्यांना अद्दल घडवू अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.